हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत पाटवडी किंवा थापीवडीची रेसिपी. पितृपक्षामध्ये केली जाणारी थापीवडी आज आपण बघणार आहोत. तर सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीर घेतल्यानंतर थोडंसं आलं घ्यायचं आहे, लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत, थोडा कढीपत्ता घ्यायचा आहे, आवडीप्रमाणे हिरवी मिरची घ्यायची आहे आणि हे छान असं जाडसर ग्राइंड करून घ्यायचं आहे. एका बाउलमध्ये 1 कप बेसन घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आधी 1 कप पाणी घालायचं आहे. एकदा व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि अजून अर्धा कप पाणी घालायचं आहे. एका ताटाला छान तेल लावून ठेवायचं आहे. एका कढईमध्ये तेल घ्यायचं आहे, राई जिरं घालायचं आहे, सोबत हिंग घालायचं आहे आणि वाटलेलं वाटण घालून हळद घालायची, छान मस्त मिक्स करायचं आहे. पाणी त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे, सोबत पाणी घालायचं आहे आणि जे आपण मिश्रण करून घेतलं होतं बेसनाचं ते मिश्रण त्या कढईमध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रण असं मिक्स करायचं आहे की ते छान असं घट्ट झालं पाहिजे. बघू शकता अशा पद्धतीने एकदा का मिश्रण छान घट्ट झालं का गॅसची फ्लेम बंद करून परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेल लावलेल्या ताटामध्ये हे मिश्रण छान काढून घ्यायचं आहे आणि पाण्याचा हात घेऊन अशी थापीवडी छान थापून घ्यायची आहे व्यवस्थित. बघू शकता जास्त जर गरम लागत असेल तर तुम्ही वाटीच्या साहाय्याने हे पसरवू शकता. सोबत घालायचं आहे वरून सुखं डेसिकेटेड कोकोनट. छान अशा त्याला आता लाईन पाडून घ्यायच्या आहेत व्यवस्थित. बघू शकता आपली मस्त थापीवडी रेडी आहे. नक्की करून बघा, खूप छान होते. आवडल्यास लाईक करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. Thank you for watching.